नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. चैत्र प्रतिपदा सृष्टीचा उत्पत्ती दिवस म्हणजेच गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडवा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर येथेही गुढीपाडव्याचा दिवस उत्साहात साजरा केला जातो. प्राचीन काळापासूनच आपल्या संस्कृतीत महिलांना सन्मानाचे व आदराचे स्थान दिले जाते. तीच परंपरा जोपासत आजही महिलांना सन्मान दिला जातो आणि त्याच धर्तीवर ती परंपरा जोपासत श्री जगदंब ढोल पथक व श्री पार्वतीसुत भक्त गणेश मंडळ मलकापूर दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी महिला सन्मान रॅलीचे आयोजन करीत असते. आज 6 एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या पर्वावर महिला सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता नामदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते पूजा करून गुढी उभारली गेली व नंतर या रॅलीची सुरुवात झाली. या कार्यक्रमास खासदार रक्षाताई खडसे व नामदार चैनसुख संचेती प्रामुख्याने उपस्थित होते. रक्षाताईंनी रॅलीला झेंडी दाखवून रॅलीची सुरुवात केली. पारंपरिक वेशभूषा करून महिला स्वतःची दुचाकी घेऊन या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. शहरभरातून परिक्रमा करीत आनंद व्यक्त करीत ही टू व्हीलर रॅली चांडक विद्यालयाच्या पटांगणात आली. येथे रॅलीचा समारोप झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे maharashtra news18चे संपादक महेश खरे तसेच नेहा परदेसी यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. समारोपीय भाषणात चैनसुख संचेती यांनी सहभागी महिला रणरागिणींचे कौतुक करीत नवचैतन्य निर्माण केले व महिला सशक्तीकरणासाठी असे अनेक उपक्रम पुढील काळात होतील असा विश्वास दिला. आशिष माहूरकर यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाचा समारोप केला. मागील वर्षाच्या या रॅलीला जवळपास 350 महिला व युवतींनी शहरभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता.
या वर्षीची महिलांची उपस्थिती वाढून जवळपास 500 पर्यंत गेली हे विशेष. रॅलीत सहभागी होणाऱ्या महिला व युवतींनी या रॅलीत सहभागी झाल्याने आनंद व्यक्त करीत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नियोजनबद्ध व शांततेत पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जगदंब ढोल पथक व पार्वती सुत भक्त गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर.
सर्वात आधी तुम्हाला कॉम्प्लिमेंट देते की तुम्ही इथे उपस्थित सगळ्या माझ्या महिला भगिनी खूप सुंदर दिसताय, कारण की जी आजची तुमची स्टाईल आहे खरोखर एक तुम्हाला म्हणजे काय म्हणतात कौतुक करण्यासारखं आहे. आणि मलकापूर शहरामध्ये मी नेहमी एक गोष्ट बघितलेली आहे आणि शिकली की मागच्या 5 वर्षापासनं जेव्हा जेव्हा मी मलकापूर शहरामध्ये अशा काही कोणत्या सांस्कृतिक कार्यक्रमाला आली असेल तेव्हा सगळ्यात जास्त महिला आणि मुलींचा सहभाग जास्त बघायला मिळालेला आहे. खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण महिला कुठेही मागे राहत नाही आणि अतिशय उत्साहाने कोणत्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी होतात. हे एक याचं प्रतीक आहे की आपण किती जागृत आहात. आणि आज जर महिला बाहेर निघून काही चांगला आपल्या संस्कृतीला पुढे आणायचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच मला विश्वास आहे की आपली भारताची कोणी संस्कृती आपल्याकडनं कोणी छीनू शकत नाही. असेच कार्यक्रम आपल्या मलकापूर वासियांकडनं सातत्याने होत असतात आणि मलाही त्याचा आनंद होतो की प्रत्येक बाकी जेव्हा मी बाकीच्या तालुक्यांमध्ये जाते तेव्हा नेहमी मलकापूरचं उदाहरण देत असते की मलकापूरमध्ये जसे कार्यक्रम होतात त्या पद्धतीनेही बाकीच्या तालुक्यांमध्ये कार्यक्रम झाले पाहिजे. आज आपण ह्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने, नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण पूर्ण गावामध्ये एक रॅली काढली, एक चांगला संदेश आपल्या सगळ्या लोकांसमोर, समाजासमोर आपण ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, ह्या रॅलीच्या निमित्ताने तुम्ही सगळ्यांनी दिलेला आहे. आज ह्या कार्यक्रमानिमित्ताने मी आपल्या सगळ्या इथे उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आपल्याला हेच एक आग्रह राहील की असंच सातत्याने आपल्या सगळ्या महिलांचा सहभाग, आपल्या सगळे जेवढेही बंधू आहे नेहमी तेही, कारण की ते आहे म्हणून आपण आहोत, त्यांचे सहकार्य आहे म्हणून आपण सगळे हे गोष्टी करण्यामध्ये सक्सेस झाले आहोत. तर सगळे अशाच पद्धतीने भविष्यात पण कार्यक्रम आपले होत राहावे एवढीच विनंती करते. आणि आज आम्हाला सुद्धा ह्या संधीचा लाभ दिला त्याच्याबद्दल सगळे आयोजकांचे खूप मनापासून आभार.
भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या हिंदू वर्षाचा शुभारंभ आज होतो आहे. या दिवशी आमच्या मलकापूर नगरीतील रणरागिणी यांनी आज जो मोटरसायकल रॅली काढून जो उत्साह या ठिकाणी दाखवला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करीत आहे. आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज आपले सरसंघचालक पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा सुद्धा आज तिथीनुसार जन्मदिवस आहे, तो सुद्धा आपण आज साजरा केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.